भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजचे जे सेवानिवृत्ती सत्कार सोहळ्याचे जे मुख्य अतिथी आहे रामेश्वर वायाळ यांचा आणि माझा जो परिचय मी थोडक्यात तुम्हाला देतो. गुरु आणि शिष्य ज्या ठिकाणी भेटतात हा आजचा आनंदाचा सोहळ्याचा निमित्त आहे. गुरुनं दिलेलं प्रशिक्षण आणि शिष्यानं घेतलेला तो प्रशिक्षण असे सगळे वायदे करून आज गुरु आणि शिष्य या मंचावर उपस्थित आहे. मी महाराष्ट्रामध्ये दोन रिक्रुटमेंट रेडी केल्या होत्या आर्मी भरतीच्या. मी दोन हजार दोन मध्ये औरंगाबादला भरतीला आलो होतो. त्याच्यानंतर दोन हजार पाचला मी नागपूरला आलो होतो. त्यावेळेस रामेश्वर वायाळ औरंगाबादमध्ये भरतीला आले, त्या ठिकाणी भरती झाले आणि त्यांना एक होनेहार तुकडीमध्ये मराठा लाईट इन्फंट्री, ज्याचं नाव घेतल्याच्या नंतर माणसं अर्धी घाबरतात, अशा त्या आमच्या मराठा रेजिमेंटमध्ये ते आले. आल्याच्या नंतर माझ्या कंपनीमध्ये ते आले आणि मी त्या कंपनीचा सिनियर जेसी होतो, म्हणजे इन्चार्ज होतो. रामेश्वर आले, मला भेटले, त्यांनी मला सर्व काही सांगितलं की मी असं बुलढाणा जिल्ह्याचा आणि गाव माझं चिंचखेड आहे. मला आपुलकी वाटली त्यांच्याबद्दल की बा आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं कोणीतरी या ठिकाणी आलं. आल्याच्या नंतर ज्या प्रकारे एखादा मूर्तिकार मूर्ती घडवतो, शनी आणि हातोड्याने त्याला ठोकून टाकून त्याला एक मूर्ती घडवतो, त्याप्रमाणे आम्ही रामेश्वर वायाळ यांना प्रशिक्षण देऊन त्यांना घडवलं आणि ते आज आपल्या समोर उभे आहेत. गुरु आणि शिष्याचे संबंध फार अटूट असतात आणि हे संबंध ते आम्ही टिकवले. आणि माझ्या हातातले बरेच इथे मोगल आहेत, हे पण माझ्या हाताखाली ट्रेनिंगला होते आणि बरेच मंडळी आहेत आणि बरेच मंडळ सेवानिवृत्त पण होत आहेत. तर हा एक जो कालावधी होता गुरु आणि शिष्याचा, जेवढे माझ्याजवळ रिक्रुटमेंट आले तेवढ्यांना मी चांगलं सांभाळलं. ॲज ए बुलढाणा जिल्हा म्हणून मी त्यांना खूप त्यांना जवळ केलं आणि त्यांना ज्या पण काही गोष्टी आवश्यक होत्या, जिथे पण त्यांना जरूरत पडली, मी त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे उभा राहिलो. मग ते ट्रेनिंगच्या दौरानमध्ये असो किंवा खाण्यापिण्याची गोष्ट असो किंवा एखादं गोष्टीची आवश्यकता असो, आज माझ्या कंपनीमध्ये आल्याच्या नंतर मी त्यांना ज्याप्रमाणे आई वडील सांभाळतात त्यांचं पालन पोषण करतात, त्याप्रमाणे मी त्यांना सांभाळलं आणि त्यांचं पूर्ण प्रशिक्षण त्यांना देऊन एक त्यांना एक आदर्श शिपाई म्हणून मी त्यांना घडवलं. आणि आज त्यांनी आपल्या देशाची सीमेचं संरक्षण करून आज ते परत आपल्या गावामध्ये वापस आले. तर गुरु आणि शिष्याचं जे मिलन आहे, आज हा सत्कार मूर्ती सोहळा जो आपण साजरा करत आहोत, मी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि उपस्थित आमचे जे सर्व माजी सैनिक बांधव आहेत आणि गावकरी मंडळी आहेत, आमच्या आई भगिनी आहेत, मी महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे आई तुळजा भवानी यांना मी प्रार्थना करतो की रामेश्वर वायाळ व त्यांचे पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना सुख समृद्धी आणि त्यांचं वैभव जे भरभराटी जे जावं आणि त्यांना चांगला आशीर्वाद.